भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. धावूनिया सगळ्यांचे कामे करी, धावूनिया सगळ्यांचे कामे करी. भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. विद्वानांच्या पुराणिकांच्या आसऱ्यासही नाही, विद्वानांच्या पुराणिकांच्या आसऱ्यासही नाही. सत्ताधारी महंत कोरे यांना दुरून पाही, सत्ताधारी महंत कोरे यांना दुरून पाही. नम्र सदा सेवेला असतो, नम्र सदा सेवेला असतो, बसतो त्यांच्या घरी. भाविकांच्या मेळात दिसला हरी, भाविकांच्या मेळात दिसला हरी. धावूनिया सगळ्यांचे कामे करी, धावूनिया सगळ्यांची कामे करी. भाविकांच्या मेळात दिसला हरी, भाविकांच्या मेळात दिसला हरी. शेतावरती मजूर जातो जातो त्यांच्या सवे, शेतावरती मजूर जातो जातो त्यांच्या सवे. भाकर भाजी खाऊन राजी गातसे गोडवे, भाकर भाजी खाऊन राजी गातसे गोडवे. जात पातही कधी न पुसली, जात पातही कधी न पुसली, मोहित प्रेमावली. भाविकांच्या मेळात दिसला हरी, भाविकांच्या मेळात दिसला हरी. धावूनिया सगळ्यांचे कामे करी, धावूनिया सगळ्यांची कामे करी. भाविकांच्या मेळात दिसला हरी, भाविकांच्या मेळात दिसला हरी. इमानदारी प्रियतयाला सदाचार आवडे, इमानदारी प्रियतयाला सदाचार आवडे. कुणी कुणाचे रक्त शोषित क्रोध हरीला चढे, कुणी कुणाचे रक्त शोषित क्रोध हरीला चढे. तुकड्या दास म्हणे भक्तीने, तुकड्या दास म्हणे भक्तीने, नाचतसे पंढरी. भाविकांच्या मेळात दिसला हरी, भाविकांच्या मेळात दिसला हरी. धावूनिया सगळ्यांचे कामे करी, धावूनिया सगळ्यांचे कामे करी. भाविकांच्या मेळात दिसला हरी, भाविकांच्या मेळात दिसला हरी, भाविकांच्या मेळात दिसला हरी.